मानवी जीवनाच्या परमार्थात भाव हा महत्त्वाचा आहे. मानवी जीवनात अनेक प्रसंग असतात ज्याला आपण परमार्थ म्हणतो, परंतु सुख, समाधान, शांती हे शब्द सांसारिक वापरात असले तरी ते पारमार्थिक शब्द आहेत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदानात सकळ मानवाच्या कल्याणासाठी मागणे मागितले आहे. आपण वेगळे आहोत हे माणसाने दाखवावं, पण वेगळेपणाची व्याप्ती वाढवावी. संत ज्ञानेश्वराचे पसायदान हे अलौकिक मागणं आहे, म्हणून मानवी जीवनाचा चढता आलेख मांडणे म्हणजेच पसायदान आहे, असे विचार श्री क्षेत्र पंढरपूर येथील प्रसिद्ध श्री गुरु ह भ प चैतन्य महाराज देगलूरकर यांनी मांडले. सेलू शहरातील महेशनगरमधील साईबाबा मंदिराच्या सभागृहात खारकर परिवाराच्या वसंत प्रतिष्ठानच्या वतीने पसायदान या तीन दिवसीय प्रवचनमालेचे आयोजन मंगळवार तेवीस एप्रिल ते पंचवीस एप्रिल दरम्यान येथील साई मंदिरात सायंकाळी साडेसहा ते साडेआठ या वेळात करण्यात आले आहे. यावर्षी या प्रवचनमालेचे हे पाचवे वर्ष आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि दिवंगत माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वसंतराव खारकर यांच्या प्रतिमा पूजनानंतर सद्गुरू चैतन्य महाराज देगलूरकर यांचे पूजन वसंत प्रतिष्ठानचे महेशराव खारकर, ॲडव्होकेट उमेशराव खारकर यांनी ह भ प चैतन्य महाराज देगलूरकर यांचा पुष्पहार घालून सत्कार केला. तसेच गुरुमाऊली मुक मुक्तिप्रिया चैतन्य महाराज देगलूरकर यांचे पूजन वसुधा महेशराव खारकर व मधुरा उमेशराव खारकर यांनी केले. प्रास्ताविक महेशराव खारकर यांनी केले. सर्वप्रथम अभंग घेण्यात आला. गायक सखाराम उमरीकर, तबला शिवाजी पाठक, हार्मोनियम शंतनू पाठक, मृदंग केदार तांबट आदींनी साथ दिली. यावर्षी वर्षात सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठाची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतो भूता या ओळीचे निरूपण करताना ह भ प चैतन्य महाराज देगलूरकर म्हणाले की अलौकिक होण्यासाठी आधी लौकिक होणे महत्त्वाचे आहे. ज्ञानेश्वरांनी पसायदानात अलौकिक मागणे सांगितले आहे. संपूर्ण पसायदानात बहुतांश मागण्या या साधन स्वरूपात आहेत. कष्टानं मिळवलेलं मूल्य कायम राहतं. पसायदानात ज्ञानेश्वरांनी साध याची मागणी न करता साधनाची मागणी केली आहे. विकसित मानवी जीवनात जीवनाच्या प्रगल्भतेवर ठरत असते. पसायदान जर आपण म्हणत असू तर त्याप्रती आपली काही जबाबदारी आहे, हेही मानवाने लक्षात ठेवायला हवे. समाजाचं सामाजिक स्वास्थ्य टिकवायचं असेल तर त्या समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचं उत्तरदायित्व हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. सर्व समाजात पसायदान रुजवावे आणि सर्व समाज सुखी व्हावा यासाठी संत ज्ञानेश्वर यांनी पसायदानातून मागणी केली आहे. संत वारंवार भेटत राहिले तर खळाचं खळत्व निघून जातं. समाजातील भूतमात्रांना संतांनी अनवरत भेटत राहिलं पाहिजे. संत संगती मानवी जीवनात आमूलाग्र बदल घडवते, असेही चैतन्य महाराज देगलूरकर यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक संजय पिंपळगावकर यांनी केले. वसंत प्रतिष्ठानच्या या प्रवचन सोहळ्यास शहरातील महिला व पुरुषांनी मोठा प्रतिसाद दिला आहे.